ओम शांती. पाच डिसेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद. या मुरलीचे नाव आहे नेहमी आनंदी कसे राहावे. आज बापदादांनी पाहिले की प्रत्येक मुलगा प्रत्येक वेळी किती खुश राहतो, आनंदी राहतो, सोबतच दुसऱ्यांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो. प्रसन्नता ब्राह्मण जीवनाचा विशेष आधार आहे. रुहानी प्रसन्नता स्वतःलाही खुश करते आणि अन्य आत्मा पण शांती आणि शक्तीचा अनुभव करते. वर्तमान काळात अज्ञानी आत्मा आपल्या जीवनात खूप खर्च करूनही प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करतात. बापदादांनी पाहिले, एक आहे नेहमी खुश राहणारे आणि दुसरे कधी कधी खुश राहणारे. प्रसन्नता पण तीन प्रकारची पाहिली, स्वतःशी प्रसन्न, दुसऱ्यांद्वारा प्रसन्न आणि सेवेद्वारा प्रसन्न. जर तीनही गोष्टीत प्रसन्न आहेत तर बापदादांना खुश केले आणि ज्या आत्म्यांवर बाप खुश आहे तो नेहमी सफलता मूर्त आहे. बापदादांनी पाहिले काही मुलं स्वतःशीच नाराज असतात. बाबांनी सगळ्यांनाच मास्टर सर्व शक्तिमान चे वरदान दिले, सर्व गुण संपन्न बनविले, सर्व प्राप्ती स्वरूप बनविले, पण बापाद्वारा जी प्राप्ती झाली तिला स्वतःमध्ये समावून घेऊ शकत नाही. जसे स्थूल धन वा साधन असतानाही खर्च करता येत नसेल वा साधनांचा उपयोग करता येत नसेल तर प्राप्तीपासून वंचित होऊन जाता. स्वतःशीच खुश न राहण्याचे मुख्य दोन कारणं आहेत.
स्वतःशीच नाराज होतात. आणि दुसरे कारण आहे दुसऱ्यांची विशेषता पाहून वा भाग्य पाहून ईर्ष्या वाटणे. दोन्ही गोष्टीत अशा आत्म्यांची इच्छा कधीच पूर्ण होत नाही आणि इच्छा कधीच चांगले बनू देत नाही. खुश राहण्यासाठी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा. ड्रामाच्या नियमाप्रमाणे संगमयुगात प्रत्येक ब्राह्मण आत्म्याला कोणती ना कोणती विशेषता मिळाली आहे. मग तो माळेतील शेवटचा दाणा असला तरी. तुम्हाला जन्मानेच जी विशेषता मिळाली आहे तिला ओळखा आणि कार्यात लावा. विशेषता कार्यात लावल्याने एक विशेषता आणखी विशेषता घेऊन येईल. जे स्वतःशी खुश राहतात ते दुसऱ्यांनाही खुश करतात. सेवेमध्येही खुश राहतात. जी पण सेवा मिळेल दुसऱ्यांना खुश करून सेवेमध्ये पुढचा नंबर घेऊन घेतात. आनंदाने काम करून कमाई कराल तर तो पैसाही आनंद देईल. दोन रुपये पण दोन हजारचे काम करेल. बाबा वरणपोळी नक्कीच देतात. कोणतेही काम करा, योगयुक्त होऊन करा. योगीचे कार्य सहज आणि सफल होते. यादमध्ये कोणतेही कार्य करता तर थकावट होत नाही. योगाने हिसाब किताब चुकतू करा. नेहमी लक्षात ठेवा की मला बाबांनी कोटी लोकांमधून निवडले. बाबांनी मला शोधले आणि आपले बनवले. तुमचे स्लोगन आहे, सुख द्या सुख घ्या, दुःख देऊ नका, दुःख घेऊ नका. ओम शांती.